एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. आज आपण आलेलो आहोत श्रीगोंदा तालुक्यातील घारगावमध्ये. अ, नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या.
माझं नाव अंबर खामकर,
गाव,
अं, गारगाव,
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
अ, आपला एकूण कांदा किती असतो?
अं, माझा साधारणतः आता एक एकराचा प्लॉट आहे.
एक एकर कांदा आहे.
हो.
अ, काय अडचण आली होती आपल्याला या प्लॉटमध्ये?
अं, ह्या कांद्याच्या प्लॉटला साधारणतः दोन महिने झाले, तोपर्यंत एकदम झिरो रिझल्ट होता याचा.
बर
म्हणजे कांद्याला जे साईज पाहिजे ते साईज मिळाली नाही आपल्याला.
बर
आपण एसवीचं शुगर बन सोडल्यानंतरून ह्या कांद्याने जागेवरती ग्रीप घेऊन साईज तयार झाली.
बर म्हणजे माना.
हो, आता सध्या साधारणतः कांदा दोन महिन्याचा झालेला आहे, तर टोटली दोन नंबर साईज पूर्ण तयार होऊन अजून उतरायला कमीत कमी दीड ते दीड महिन्याच्या आसपास टायमिंग आहे.
हां, शुगर बन सोडल्यानंतर तुम्हाला अजून काय बदल जाणवले?
हां,
माना माना
हो, मानाची साईज पकडली आणि गाठ होण्यास.
मानाही जाड झाल्या आणि खाली गाठ बांधायला चालू केली.
हो हो हो
आता साधारण दोन म्हणजे लिंबू आकारापेक्षा मोठी साईज आपल्या कांद्याची झालेली आहे झालेली आहे.
अं, हो, दोन नंबर साईज आपली पूर्ण तयार झालेली आहे. हो
तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात शुगर बन बद्दल?
हो, शंभर टक्के.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
अं, इतर शेतकऱ्यांना सांगेन की आपण पण एक साधारण दीड महिन्याच्या आसपास शुगर बन वापरलं तर आपल्या कांद्याची गाठ तयार होण्यास आणि मुळी आणि जे कांद्याची मान जे आहे ते तयार होण्यास शंभर टक्के रिझल्ट मिळेल.
येस येस ओके ओके, धन्यवाद.
Okay.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.